हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Elementary. Elementaryचा मराठीत अर्थ प्राथमिक, सुलभ, सोपे, प्राथमिक स्वरूपाचे, आरंभीचे किंवा विशेष प्रगल्भ नसलेले होत आहे. Elementaryला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The instructions were elementary and easy to follow. दुसरा वाक्य आहे, She learned elementary math in the first grade. तिसरा वाक्य आहे, The game is elementary, even a child can play it. चौथा वाक्य आहे, The repairs were elementary and didn't take long. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.